मी Sanskriti Yogesh Shinde.
My name is Ashwini Rashtrapal Suryavanshi.
Our school name is Hirkani Vidyalaya Gawadewadi. We are studying in eighth standard. Uh, today we are we are going to present our business plan project on organic pesticides under Fali project. तर अ, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की आपल्या देशात शेती ही फार महत्त्वाची आहे, परंतु आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात रासायनिक कीटकनाशके वाढत चाललेली आहेत आणि त्यामुळे आपल्याला माती, पीक, पर्यावरण आणि मानवी आरोग्यावर अनेक प्रकारे दुष्परिणाम होताना दिसत आहेत. म्हणून सर्वप्रथम आम्ही शेतकऱ्यांच्या समस्या शोधण्याचा प्रयत्न केला आणि तेव्हा आम्ही एक असा नवीन बिझनेस प्लॅन तयार केला की ज्यामध्ये सेंद्रिय आणि नैसर्गिक घटक वापरून कीटकनाशके तयार केली जातात. ही कीटकनाशके शेतकऱ्यांसाठी सुरक्षित असून अ, प पर्यावरणासाठी अनुकूलही आहेत पर्यावरणासाठी अनुकूलही आहेत आणि कीटकांवर प्रभावी आहेत. अ, नंतर आम्ही मार्केट सर्वे केला तर आमच्या असे लक्षात आले की आमच्या भागा म्हणजे म्हणजे आप आपल्या इकडे लीफ बायोसिस आणि लॅक्रोबायोटिक सारख्या दोन कंपन्या कॉम्पिटिटर्स म्हणून आहेत, परंतु त्यांचे फर्टिलायझर जास्त डिमांड आहे त्यांच्या फर्टिलायझर्सला, पेस्टिसाइड्स एवढे चालत नाही त्यांचे. म्हणून जर आम्ही हा बिझनेस प्लॅन तयार केला तर आम्हाला काही अडचण येणार नाही. यामध्ये आम्ही अ, खर्च, उत्पादने, अ, नफा यांचा समावेश केला आहे. हा प्रोजेक्ट करण्यामागचा आमचा मुख्य उद्देश म्हणजे शाश्वत शेतीला चालना देणे आणि शेतकऱ्यांसाठी नैसर्गिक आणि आरोग्यदायी पर्याय उपलब्ध करून देणे.
सर्वप्रथम आम्ही मार्केट सर्वे केला आणि सॉरी सर्वप्रथम आम्ही फार्मर सर्वे केला आणि आमच्या असे लक्षात आले की शेतकरी आपल्या शेतीसाठी अनेक प्रकारची रासायनिक कीटकनाशके वापरतात, पण रासायनिक कीटकनाशके वापरल्यामुळे त्यांना अनेक समस्या निर्माण होतात, जसे की मातीची गुणवत्ता कमी होते, पिकांवर वाईट परिणाम होतात आणि आरोग्यावर दुष्परिणाम होतात, जसे की कॅन्सर, त्वचारोग, श्वसनाचे त्रास. रासायनिक औषधे महाग असल्यामुळे खर्च वाढतो व प पर्यावरण विषारी होते. ही सगळी संकटे पाहून आम्ही सेंद्रिय कीटकनाशकांचा पर्याय शोधला. सेंद्रिय कीटकनाशकांचे अनेक फायदे आहेत, जे की नैसर्गिक घटकांपासून तयार झाल्या तयार झाल्यामुळे आरोग्यावर सुरक्षित असतात. मातीची पोत सुधारते, पीक उत्पादन वाढते, खर्च कमी होतो, मानवी व मानवी व प्राण्यांच्या आरोग्यावर धोका निर्माण होत नाही.
या सर्व फायद्यांचा विचार करून आम्ही नैसर्गिक पद्धतीने हे निमा, तंबाखू अर्क असे बारा प्रो प्रोडक्ट आम्ही बनवले आहेत. त्यामध्ये आम्हाला लागणारा कच्चा माल हे आम्ही शेतकऱ्यांकडून घेतला. हे तयार करण्यासाठी आम्ही आम्हाला शेतकरी, मजूर, मशिनरी आणि जाग्यांचं भाडं या सगळं एकूण दहा लिटरसाठी दहा लिटरसाठी आम्हाला एकतीस हजार आठशे रुपये खर्च आला. त्यामध्ये आम्हाला महिन्याचा खर्च हा एक लाख एकोणसाठ हजार आठशे रुपये एवढा आला आणि अशा रीतीने आम्हाला महिन्याचा प्रॉफिट हा एक लाख सत्तावीस हजार सातशे रुपये एवढा नफा मिळाला. हे आमच्यासाठी अतिशय फायद्याचं होतं, अतिशय फायद्याचं आहे. आणि हा व्यवसाय जर आम्हाला सुरू करायचा असेल त्यासाठी आम्हाला लागणारं भाड भा भांडवल हे आम्ही बँकेकडून लोन स्वरूपात घेऊ. आणि सेंद्रिय खताला ही मागणी कधीच कमी होत नाही, उलट ती वाढत जाते. त्यामुळे आम्हाला मार्केटमध्येही हे जास्त जास्त विकणार आहे. आणि आणि शासनसुद्धा सेंद्रिय सेंद्रिय कीटकनाशकाला जास्त अनुदान देत आहे. त्यामुळे सेंद्रिय उत्पादनाच्या बाजारपेठामध्ये आपल्याला अनेक मोठ्या प्रमाणामध्ये संधी निर्माण होती. रासायनिक रासायनिक कीटकांपेक्षा हळू काम करते, पण अगदी सुरक्षित कार्य करते. त्यामुळे शेतकरी सुद्धा या या सेंद्रिय कीटकनाशकाकडे ओढले जात आहेत आणि आम्ही आमचे हे उत्पादन शेतकरी मेळाव्यात, जाहिरात आणि बी टू बी आणि बी टू सी याद्वारे विकतो.
Okay, thank you. विद्यार्थ्यांमधनं काही प्रश्न आहेत?